स्वागत आहे आपलं अलिबागचा अभि या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बरेच दिवस मी कोणता व्लॉग अपलोड केला नव्हता. तर हे निमित्त होतं ते संकष्टी चतुर्थीचं. तर संकष्टी चतुर्थीनिमित्त आम्ही पालीला जायचं ठरवलं होतं आणि भल्या पहाटे म्हणजे चार वाजता आम्ही घरातून पालीला जाण्यासाठी निघालो होतो. तर रस्त्यात आम्हाला स्वराज आणि विराज हे भेटणार होते, तसंच एक स्वीकारचा मित्र होता, ते की आम्ही पाच जणं मिळून पालीला जायचं ठरवलं होतं. आणि भर सकाळी अगदीच थंडीमध्ये आम्ही बाय रोड गाडीवरनं पालीला जात होतो. तर बरीच थंडी जाणवत होती आणि बरेच दिवस कोणताही व्लॉग नव्हता बनवला आणि बरेच दिवस कुठेही फिरायला गेलो नव्हतो. त्यामुळे मी असं म्हटलं की ह्या निमित्ताने का होईना आपण पुन्हा एकदा व्लॉगची सुरुवात करूयात. तर कार्लेखिंडीमध्ये काळोखामध्ये पात्रुदेवीचं दर्शन घेऊन आम्ही पुढे रवाना झालो. पहाटे अगदीच लवकर निघाल्यामुळे रस्त्याला रहदारी नव्हती आणि संकष्टी असल्यामुळे शक्यता होती की मंदिरामध्ये गर्दी असेल. तर त्याच्या अगोदर लवकरात लवकर आपण जाऊन दर्शन घेऊन पुन्हा आम्हाला परतीच्या वाटेला निघायचं होतं. तर एक सव्वा तासामध्ये आम्ही अलिबागहून पालीला पोचलो आणि तेथे पोचताच मंदिराच्या बाहेरच्या परिसरामध्ये आम्ही आमच्या गाड्या पार्क केल्या आणि आत जायची सुरुवात केली. तर भल्या पहाटेसुद्धा तिकडे अगदीच प्रसन्न असं वातावरण होतं आणि सकाळी सकाळीच माणसांची दर्शनासाठी रांग लागायची सुरुवात झाली होती. मंदिराच्या आवारामध्ये अनेक अशी दुकानं आहेत जिथे की देवांच्या मूर्त्या, फुलं, फळं, प्रसाद मिळतो. तर आम्ही धोंडीराज मंदिराच्या बाहेर आमची पादत्राणे काढली आणि मंदिरामध्ये प्रवेश केला. तर ह्या मंदिरामध्ये मंदिराच्या भिंतींवर ह्या गणपती मंदिराची स्थापना कशी झाली ह्याबद्दलच्या काही छोट्या गोष्टी दाखवल्या आहेत आणि त्याच्या खालती त्या लिहूनसुद्धा दिलेल्या आहेत. तर बल्लाळेश्वर मंदिरामध्ये जाण्या अगोदर धोंडीराज गणपतीचं दर्शन घेतलं जातं. तर ह्या मंदिरावरच्या ज्या कथा सांगितल्या जातात त्या इकडे लिखित स्वरूपात आहेत, तर त्या वाचण्यासाठी फार छान वाटतात. तर ह्या वाचून आम्ही पुढे प्रस्थान केलं. आतमध्ये जाताना दुसरं कोणतंही दुकान नसल्यामुळे मी बाहेरूनच फुलं आणि नारळ घेतला होता. बल्लाळेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये चित्रीकरणास परवानगी नसल्यामुळे मी बाहेर बसल्या जागेवरूनच कॅमेरा इकडे तिकडे फिरवला. तर इकडचं जे लाकडी काम आहे ते वाखारण्याजोगं आहे. तर हे मनामध्ये भरण्यासारखं लाकडी काम मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलं आणि थोडा वेळ देवाचं दर्शन घेऊन आम्ही तिथून बाहेर आलो. तर बाहेर येताच आमची मोबाईल गँग ही पुन्हा मोबाईलवर लागली आणि हा एक छोटासा मित्र मला तिथे भेटला, ज्याला की मी प्रेमाने गोंजारलं आणि डॉग लवर असल्यामुळे थोडासा प्रसादसुद्धा मी त्याला दिला.
थोडा वेळ थांबून आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालो. तर निघता क्षणी आम्ही तिकडे जरा मंदिरामध्ये थोडेफार फोटो सेशन केलं. तर त्यासाठी पुन्हा मोबाईल गँग आमची पोचसाठी जागा शोधत होती, जेणेकरून फोटोज चांगले येतील. तर मंदिराच्या मागच्या भागामध्ये आम्हाला पोचसाठी एक चांगली जागा मिळाली आणि ह्या शिड्यांवर कॅमेरा ठेवून आम्ही एक दोन फोटोज आमचे कॅप्चर केले. मंदिराच्या बाहेर निघताच हा जो पाठीमागे गड आहे तो पाहण्यासाठी आम्ही थोडंसं थांबलो, कारण हा अक्षरशः उंच सकल गड कोणाच्याही नजरेमध्ये भरतो. परतीच्या प्रवासात वाकण फाट्यावर येऊन आम्ही चहासाठी थांबलो. तर माझ्या बाजूला विराज हा झोमॅटो बॉय सोनूसारखा हेल्मेट घालून बसला होता. स्वीकारच्या मित्राने चहाला वाकडा तिकडा नमस्कार करून तो चहा प्यायला आणि आम्ही बाहेर आलो. थोडा वेळ दुकानाच्या बाहेर उभं राहून आम्ही परिसराची निहाळणी केली. अलिबाग अठ्ठेचाळीस किलोमीटर हे पाहताच आम्ही पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला निघालो. तर ह्या ब्लॉगमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर.